कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
कोकणातील समुद्रामध्ये खुलेआमपणे होणारी अवैध मासेमारी रोखण्यासाठी आता शासनाने ड्रोन प्रणाली विकसित केली असून या ड्रोनद्वारे अशा अवैध मासेमारी करणाऱ्या बोटींवर लक्ष ठेवण्यात येणार असल्याची माहिती रत्नागिरी येथील सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय आनंद पालव यांनी दिली आहे.
आता बेकायदेशीर मच्छीमारीला चाप बसवण्यासाठी प्रशासन सज्ज झालेलं पाहायला मिळतं. काय सांगाल थोडक्यात त्याच्याबद्दल?
महाराष्ट्र राज्याच्या जलधी क्षेत्रात अवैध मासेमारी रोखण्याच्या दृष्टीनं महाराष्ट्र सागरी मासेमारी नियमन अधिनियम या कायद्याअंतर्गत त्याच्या अंमलबजावणी सुरू आहे. ही अंमलबजावणी करत असताना बऱ्याच वेळा आपल्या उपलब्ध असलेली गस्ती नौका याद्वारे पूर्णपणे पूर्ण क्षमतेने त्याच्यावरती कंट्रोल होत नसल्याकारणानं शासनानं भविष्यामध्ये अशा अनधिकृत मासेमारीवर आळा घालण्यासाठी किंवा चाप बसवण्यासाठी नव्यानं ड्रोन टेक्नॉलॉजी, ड्रोन व्हिजिलन्सद्वारे आपण या अनधिकृत मासेमारीवरती पाळत ठेवणार आहोत. ड्रोनद्वारे ही जी देखरेख करणार आहोत, त्याचबरोबर आपण राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीनं सुद्धा त्याचा वापर होणार आहे की जेणेकरून इतर राज्याच्या सुरक्षेच्या दृष्टीनं त्याचा भविष्यामध्ये वापर होईल. माननीय आयुक्त महोदय मुंबई यांच्या कार्यालयात दिनांक 9 जानेवारी रोजी माननीय नितेशजी राणेसाहेब, मंत्री मत्स्यव्यवसाय आणि बंदरे यांच्या उपस्थितीत या ड्रोनचं अनावरणाचा कार्यक्रम होणार असून या कार्यक्रमाबरोबरच इतर 7 जिल्ह्यामध्ये ड्रोन अनावरणाचा कार्यक्रम होऊ घातलेला आहे. अशाच पद्धतीनं आपल्या रत्नागिरीमध्ये भाटे बीच इथे सकाळी 10 वाजता ड्रोन अनावरणाचा कार्यक्रम होणार असून या कार्यक्रमाला सर्व लोकप्रतिनिधी, मच्छीमार संस्थाचे सभासद आणि मच्छीमारांनी उपस्थित राहावं अशी याद्वारे मी आपल्याला आवाहन करत आहे. या ड्रोनच्या फेरीमध्ये किंवा या ड्रोन सर्व्हिलन्समध्ये एका सफरीमध्ये जवळपास 30 सागरी मैलाचं अंतर हे ड्रोन कव्हर करणार असून किमान दिवसाकाठी 6 तासाचं अंतर, 6 तासाचा कालावधी या ड्रोनच्या देखरेखीखाली आपण करणार असल्याकारणाने भविष्यामध्ये अवैध मासेमारी, त्याचबरोबर राष्ट्रीय सुरक्षा आणि शाश्वत मासेमारीच्या दृष्टीनं या ड्रोनचा वापर आपल्याला सकारात्मक दिसेल अशी माझी खात्री आहे.
आमदार नितेश राणे हे बंदर आणि मत्स्य विभागाचे मंत्री झाल्यापासून त्यांनी एक ॲक्शन प्लॅन तयार केला आहे आणि काहीही झालं तरी अवैध मासेमारीला लगाम बसलाच पाहिजे असा इशारा त्यांनी दिला आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर समुद्रात होणारी अवैध मासेमारी रोखण्यासाठी सरकारने एक अत्याधुनिक ड्रोन प्रणाली तयार केली असून त्यामार्फत अवैध मासेमारीवर लगाम ठेवण्याचे काम केले जाणार आहे. या ड्रोनमुळे अवैध मासेमारीवर तर लगाम बसणारच आहे, परंतु LEDद्वारे मासेमारी करणाऱ्यांवरही संकट येणार असल्याचं बोललं जात आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आजही रजिस्टर नसलेल्या अनेक बोटी खुलेआमपणे अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने मासेमारी करत असल्याची माहिती समोर आली आहे. आणि या सर्व बाबीची नवीन बंदरे आणि मत्स्यमंत्री नितेश राणे यांनी गंभीर दखल घेत सर्वांना शिस्त लावण्याची कडक पावले उचलली जात आहेत आणि कोणाचीही गय केली जाणार नाही असा इशाराही दिला आहे. नितेश राणे बंदरे आणि मत्स्य व्यवसाय मंत्री झाल्यापासून अधिकारी आणि मच्छीमारांची चांगलीच भंबेरी उडाली आहे. आता नव्याने विकसित करण्यात आलेली ड्रोन प्रणाली खरोखरच अवैध मासेमारी करणाऱ्या बोटींना पकडण्याचे काम करणार की नाही याकडे सर्वांचे लक्ष लागून राहणार आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.